Gautami आणि मृण्मयी या Deshpande sisters चे सोशल मीडियावरचे मजेशीर व्हिडिओ सगळेच एन्जॉय करतात. वय वाढलंय पण दोघींमधला बालिशपणा अजूनही तसाच आहे. त्यांची भांडणं, त्यांच्यातलं प्रेम आणि एकमेकांसाठीचा आदर हा नेहमीच दिसतो. तर आता गौतमी आणि मृण्मयीचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये दोघी मेकअप करून तयार होत आहेत. खास गोष्ट म्हणजे दोघी एकमेकींना तयार करतायत. महागडे प्रोडक्ट्स कमी वापरायचे असं गौतमी ताईला बजावून सांगते, पण हा व्हिडिओ बघताना मात्र हसू अनावर होईल. एवढी तयारी करून दूधच आणायचंय असं मृण्मयी गमतीत म्हणते. पहा त्यांचा हा मजेशीर व्हिडिओ.
चहा पिणार का चहा? तू चहा.
तू कर. हो.
सेट. मला अशी कधी आतापर्यंत गरज नाही लागली तयार होताना व्हिडिओ रेकॉर्ड करण्याची.
पटापट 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 करा एवढं. Lipstick, lipstick. Starting with rose water. घेऊन जायचं आणि कपडे घालायचे असं. हा, मी हे क्रीम यूज करते, पण मलाही खूप छान सूट झालंय. ताई, तुला सूट होत आहे का बघ. तुझ्या स्किनचं मला माहिती नाहीये कशी आहे माझी.
नाकाला नसतं का लावायचं या व्हिडिओज मध्ये?
मी लावलं फाउंडेशन वगैरे, बेसिक असं टिंज लावायचं.
पण आपण तर दूध आणायलाच चाललोय ना.
हे कन्सिलर आहे, मला वाटतं खराब झालंय, लावून बघ जरा.
गौतमी, ते खूप पांढरं पांढरं होतं त्यांनी.
हा खूप महागाचा असल्यामुळे मी फक्त थोडासाच वापरून दाखवणार आहे. ताईच्या नको, माझ्या चेहऱ्याला, तिला कशाला.
हो, त्या शोधतीये पुढे काय लावायचं ते स्वतःच्या चेहऱ्यावर, कारण ती ताई हे महाग आहे, ते महाग आहे, हे खूप कमी वापरायचं असं करत मला काहीच वापरू देत नाहीये. Tint, I love tint.
This is tint. Sunglow नाही ग, असं सन
Sunburn.
Something. Okay, हो, डंग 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 डंग. मला हे नवीन एक काहीतरी मिळालंय. हे असं याला अशी तीन टोक आहेत, सो हे असं असं काहीतरी होतं.
Oh wow, that's lovely.
हा,
Let me do it.
मला याकू नको करू हा, कमी कर.
नाही, याकू नाही.
हे असं केलं, सगळे कमी केलंय. त्याच्यानंतर कटिंग
ताईचे ढापलेले प्रॉडक्ट वापरण्याची वेळ आलेली आहे. ये, हे मला माझं मिळालेलं आहे आणि हे थेट माझ्या पर्समध्ये.
नाही, ते अशी थोडीशी अशी दाढी केल्यासारखी आता करायचं असेल तर.
दाढी केली. ऐक ना, तू एकटीच रेडी होणार आहेस का?
तर हे मी नाही
म्हणजे लाली पावडर करायची असेल तर हे बॉबी ब्राऊनचं लंडनवरून आणलेलं वापरा.
मागवलं होतं. बरं झालं, थांब जरा. हे असतंय, मला आवडतं.
तुझ्याकडे काय काय अगं गौतू? बेसिक लिपस्टिक लावा, विषय संपवा. सजेस्ट नाही, हे माझंच आहे.
नाही नाही, हे हे मी स्वतः विकत घेतलंय. माझ्याकडे रिसीट आहे, मी तो दाखवू शकते. मी घेतलं नाही का म्हणून.
तुझ्याकडे सगळ्याची.
लावतेस तू.
हा Gautami.
Lip balm, lip balm, lip balm. You Gautya, what did you do?
खराब झालंय.
ताईला बोर झालं, ती गेली. लास्ट हो गया. पावडर थोडीशी तुला हवी आहे. सो आता ट्रान्झिशन.
आणि फायनली हे घालून आम्ही जाणार आहोत.
दूध आणायला. नाही नाही, आम्ही कुठेच नाही जाणार आहोत.
तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना असं या दोघींचं नातं आहे. झी अवॉर्डच्या रेड कार्पेटवर दोघींसोबत गप्पा रंगल्या होत्या. त्यावेळी भर इव्हेंटमध्ये दोघी जणी भांडल्या होत्या. पहा हा मजेशीर थ्रोबॅक व्हिडिओ.
पण येताना नीट आलात का भांडत आलात, काय होतं?
नीट आलो आज.
ॲब्सोल्युटली नाही भांडलो आम्ही, कारण एकत्र नसतो ना.
आम्ही हल्ली कमी भांडतो.
आणि आता तिचं डोकं ताळ्यावर आलंय लग्नानंतर, <laughs> त्याच्यामुळे आधी खूप भांडायची.
नसतो जास्त.
मग मी तिला म्हटलं होतं की वेळ देत नाही वगैरे, अशी खूप भांडणं होती.
मी जाते आतमध्ये बोलवतात.
तर काय, तिचं लग्न आल्यावरती विसरलीच मला, त्याच्यामुळे मग तिला कळलं की
नाही, मी नाही विसरले.
तुला मान्य आहे का हे?
मी शहाणी झाली आहे फक्त एवढंच. मी आता हे सोडल्या तिच्याकडनं अपेक्षा, तिने मला वेळ देण्याच्या, त्याच्यामुळे शहाणं होणं म्हणतात याला.
त्याला शहाणी होणं नाही.
पण
आउच.
अपेक्षा.
पडले मी. अरे म्हणजे ते आता
परत थांबते मी, सुरू ऑन राहू द्या तुमचं.
हा,
पण जसं ती आता म्हणाली की वेळ देत नाही, हे खरं आहे का? नाही ना?
नाही नाही, देते आता देते.
खरं बोला गौती आता. आता
आता देतेस.
हो, तिला कळलं माझं महत्व माझं लग्न आल्यानंतर.
अगं तू वेळ देत नाहीस आता मला, तुला आता काही फरक पडत नाही मी वेळ देते का नाही याचा.
ओ मी देते, मी देते. ताई खोटारडे.
आई शप्पथ, तिसरं भांडण आहे एका इंटरव्ह्यूचं, तिसरं भांडण.
ताई तू किती
वेळ देतेस का नाही म्हणत अगो.
ओके ओके, पुढचा प्रश्न, वॉर्डरोब चोरी सुरू आहे का अजून?
हो.
तिच्याकडनं माझी, ती माझे चोरते आता.
ओके, बरं,
तीच माझे चोरायची पूर्वी, पण फक्त दाखवलं पिक्चर असं गेलं.
हो, याचं कारण म्हणजे मी गेल्या खूप वर्षात नवीन कपडे विकत नाही घेतले आणि गौतमी रोज काहीतरी तिच्याकडे नवीन येत असतं आणि त्यामुळे मला असं झालं की मग हेच वापरावेत, मी कशाला घ्यायचे.
खोटारडी. शपथ, मिंत्राचं बिल दाखवते मी, मिंत्राचं बिल दाखवते आता. खोटारडी आहे.
ओके.
देवा.
माफ कर हिला खोटं बोलण्यासाठी.
तुम्हाला गौतमी आणि मृण्मयी ही बहिणींची जोडी कशी वाटते आणि त्यांचे हे मजेशीर व्हिडिओज तुम्ही एन्जॉय करता का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.